हॅलो फ्रेंड्स, आज आपल्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर जर तुम्ही आपल्या चॅनेलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि कमेंट करा. आज मी करणार आहे बाथरूमचं क्लिनिंग. तर मी आत्ता पहिल्यांदा सगळ्या जाळ्या काढून घेते. जाळ्या काय एवढ्या झाल्या नाहीत, मी वरचेवर असा झाडू फिरवून घेत असते आणि बाथरूमसुद्धा एवढं काय खराब झालं नाही. आठवड्यातून एकदा किंवा दोनदा तरी सगळं बाथरूम असं घासून घेऊन पाणी टाकून मी स्वच्छ धुवून घेत असते. आता बाथरूम क्लीन करेपर्यंत मी वॉश बेसिनमध्ये थोडंसं हार्पिक टाकून ठेवते, जेणेकरून बेसिन एकदम स्वच्छ असं निघेल. बोरिंगचं पाणी असल्यामुळं असे डाग पडतात. थोडंसंच हार्पिक टाकलं आहे आणि आता हे व्यवस्थित असं पसरून ठेवते आणि शेवटी मग बेसिन मी क्लीन करून घेईन. तर आता भिंती घासायच्या अगोदर मी फरशीवरती हार्पिक पसरून ठेवणार आहे. थोडंसंच हार्पिक टाकलेलं आहे. थोडं जरी हार्पिक टाकलं तरी फरशा एकदम क्लीन अशा निघतात. आता बाथरूमचे पूर्ण कानाकोपऱ्यामध्ये मी हार्पिक टाकणार आहे. मात्र फरशीवरती हार्पिक पसरल्यानंतर भिंती घासताना आपल्याला काळजीपूर्वक आपला पाय घसरणार नाही याची काळजी घ्यायची आहे आणि जास्त हार्पिकसुद्धा टाकायचं नाही, थोडंसंच टाकायचं आहे. फक्त कानाकोपऱ्यामध्ये जरा जास्त हार्पिक टाकायचं आहे. मध्ये तुम्ही टाकलं नाही तरीसुद्धा चालेल. शेवटी निरमा टाकून फरशी धुतली तरीसुद्धा चालेल. आता सगळीकडे हार्पिक पसरून झालेलं आहे. मधल्याच बाजूला मी थोडंसंच हार्पिक टाकलं आहे, पाय घसरेल त्याची भीती वाटते म्हणून. आणि मी आता निरम्याच्या पाण्याने भिंती घासून घेणार आहे. भिंती पण एवढ्या काही खराब झाल्या नाहीत. वरचेवर मी भिंती घासून घेत असते. आणि आता पाऊस असल्यामुळे जर आपण लक्ष दिलं नाही बाथरूमकडे तर भिंतींना असं फंगस पकडतं, म्हणजे भिंती काळ्या काळ्या होतात. तर आता हे ग्लोज खराब झाले आहेत, यांनीच मी आता या भिंती घासून घेणार आहे. नळसुद्धा ह्यांनीच घासणार आहे. आणि बघा दरवाजाच्या मागे किती काळं झालं आहे. वरचेवर घासलं जातं तरीसुद्धा अशी फंगस पकडत असतं.
आता सगळं झालं आहे घासून. एकच अवघड काम राहिलं आहे, ते म्हणजे बाथरूमची खिडकी घासणं. ते जरा घासायला थोडासा मला त्रास होत असतो, तरी पण मी बघा वरचेवर घासल्यामुळे एवढी खिडकी काय खराब झाली नाही. आता ही खिडकी छान अशी घासून झाली आहे. तर आता मी स्वच्छ पाण्याने धुवून घेते. माझ्याकडे पाण्याचा पाईप नाही, त्याच्यामुळे थोडंसं अवघड होते ही खिडकी धुताना किंवा हे सगळंच बाथरूम धुताना. मग आणि कसं आहे ना, आपण पाणी ओतलं की ते उलटं आपल्याच साईडला येतं आणि त्याच्याने आपण पूर्ण असं भिजलो जातो. आता या चारही भिंती आणि खिडकी स्वच्छ धुवून अशा झाल्या आहेत. आणि आता मी हा बाथरूममधला पाट, त्याच्यानंतर मग, साबणाचं बॉक्स आणि हा टब सगळं आता घासून घेणार आहे. आणि त्याच्यानंतर मी आता फरशीवरती पाणी ओतेन. याच्यानंतर ही जी फरशी घासून पाणी ओतून सगळा साबण काढेन आणि म्हणजे बाथरूम क्लीन होईल सगळं. वरचेवर ही बाथरूममधली भांडी घासली की मग खराब होत नाहीत. आठवड्यातून एकदा तरी या बाथरूममधल्या भांड्यांवरती हात फिरवला की भांडी पण एकदम स्वच्छ राहतात, दिसायला पण अशी खराब दिसत नाहीत आणि आपल्याला ती नंतर घासाय पण त्रास होत नाही. म्हणून आठवड्यातून एकदा तरी ही भांडी घासायचंच. आणि तुम्हाला जर वेळ असेल तर रोज घासली तरी उत्तमच. तर आता माझं शेवटचं काम उरलं आहे, ते म्हणजे बाथरूममधली फरशी घासायचं. तर पहिलं मी याच्यावरती हार्पिक टाकलं होतं आणि त्याच्यानंतर आता मी परत निरमा पावडर टाकलेली आहे, त्याच्याने एकदम क्लीन फरशी होऊन जाईल. जेव्हा अगोदर हार्पिक टाकलं होतं तेव्हा पण मी मोठी मोठी फरशी घासून त्याच्यावरती मी पाणी टाकलं होतं, जेणेकरून माझा पाय घसरणार नाही याच्यासाठी. तर मी आता रिपीट भिंतीवरती पाणी टाकते. थोडंसं मी भिंतीला हात लावला पण अशा त्या गिळगिळीत वाटल्या, म्हणजे साबण राहिला होता, त्याच्यामुळे मी परत भिंतीवरती पाणी ओतून क्लीन करून घेतल्या.
तर बघा, बाथरूम पूर्ण क्लीन झालेलं आहे. एकदम स्वच्छ असं बाथरूम निघालेलं आहे. तर बाथरूम धुवायच्या अगोदर मी या बेसिनमध्ये हार्पिक ओतून ठेवलं होतं, तर आता मी ते घासून घेते. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये. Thank you.